मला दर महिन्याला फिक्स व्याज मिळणार आहे. फिक्स व्याजाचं मोहजाळ इतकं मोठं आहे आणि हे इतकं अट्रॅक्टिव्ह वाटतं लोकांना, म्हणूनच मी याला बऱ्याच वेळेला ना मारीच राक्षस म्हणतो. मारीच राक्षस जर निघाला ना तुमच्या इन्व्हेस्टमेंटचा फिक्स व्याजाचा, तर 10-20% 40% खालती नाही होत, शून्य होतात पैसे. आणि अनेक सिनियर सिटीजन मंडळी अशा मारीच राक्षसांच्या फशी पडून आपले Retirement Fund 5 लाख 10 लाख देखील टाकतायत. ज्या पतपेढ्या ज्या पूर्वी 13-14% व्याज द्यायच्या, आज त्या देखील 8.5-8% आलेल्या आहेत. लक्षात घ्या, past return can not be guarantee of future returns. आज UPIमुळे फळवाला, भाजीवाला, इस्त्रीवाला सगळ्यांचं पेमेंट हे डिजिटल सिस्टीमनी त्यांच्या बँक अकाउंटवरती रिफ्लेक्ट व्हायला लागले. डायरेक्टली इनडायरेक्टली त्यांचे पेपर्स तयार होत आहेत. आम्ही पाहत असतो की कुठलं असं क्षेत्र आहे जे येत्या काळात पूर्णपणे बंद होऊ शकतं. अनेक जण म्हणतात शेअर ट्रेडिंग करून मस्त फायदा मिळतो, किंवा अशा शेअर ब्रोकिंग कंपन्या आहेत त्या म्हणतात आम्ही तुम्हाला 18% देऊ. सगळ्यात जास्त धोकादायक आहे फिक्स व्याज. मला दर महिन्याला फिक्स व्याज मिळणार आहे किंवा 9% फिक्स व्याज, 11%, 12% फिक्स व्याज. फिक्स व्याजाचं मोहजाळ इतकं मोठं आहे आणि हे इतकं अट्रॅक्टिव्ह वाटतं लोकांना, म्हणूनच मी याला बऱ्याच वेळेला ना मारीच राक्षस म्हणतो. जसं सीतामाई भुलली ती सोनेरी दिसणाऱ्या मृगासाठी, हरणासाठी, पण हे सोनेरी जे तेज होतं हे जरा नॉर्मल दिसणाऱ्या मृगापेक्षा, हरणापेक्षा पण जास्त सोनेरी ज्यावेळेला असतं त्यावेळेला तिकडे ते हरिण आहे की मारीच राक्षस हे तपासून पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. तशाच प्रकारे आपल्याला ज्यावेळेला एखादा फिक्स व्याज आणि ते देखील डबल डिजिट किंवा डबल डिजिटच्या जवळ जाणारं फिक्स व्याज मिळणार असेल तर लगेच आपण अँटीना शार्प व्हायला जाणं ही आता काळाची गरज आहे मित्रांनो. अदरवाईज आपले पैसे म्युच्युअल फंडामध्ये वगैरे म्हणता ना तुम्ही सब्जेक्ट टू मार्केट रिस्क, माझे पैसे वर खाली होऊ शकतात, 10-20% 40% मार्केट खालती पडू शकतं, माझ्या इन्व्हेस्टमेंटची व्हॅल्यू खालती होईल. मित्रांनो, मारीच राक्षसा जर निघाला ना तुमच्या इन्व्हेस्टमेंटचा फिक्स व्याजाचा, तर 10-20% 40% खालती नाही होत, शून्य होतात पैसे. कधी हा फिक्स व्याजाचा मारीच राक्षस, पतपेढ्या ज्याला नागरी पतसंस्था वगैरे आपण म्हणतो, वेगवेगळ्या प्रकारच्या कॉपरेटिव्ह बँका ज्याच्यावरती RBIचं रिस्ट्रिक्शन्स अतिशय कमी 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 असतं, ज्यांचे बॅलन्स शीट जे असतात ते अतिशय फसव्या असू शकतात. आणि आज झालंय असं की अशा ज्या पतसंस्था आहेत ह्यांचं भविष्य जर आपण बघितलं तर मला काय ते फार ब्राईट फायनान्शियल क्षेत्रातला एक माणूस म्हणून याकडे मी जर बघीन तर आम्ही पाहत असतो की कुठलं असं क्षेत्र आहे जे येत्या काळात पूर्णपणे बंद होऊ शकतं किंवा कालबाह्य होऊ शकतं, तर त्यामधलं एक क्षेत्र मला हे नागरी पतसंस्थांचं दिसतं. अनेकांना माझा हा मुद्दा थोडासा ॲग्रेसिव्ह वाटेल किंवा पटणार नाही, पण मित्रांनो तुम्ही लक्षात घ्या, आज UPIमुळे इतक्या प्रमाणात ट्रान्झॅक्शन्स होत आहेत, त्यामुळे ज्या फळवाल्याची, भाजीवाल्याची किंवा जो कुठलाही माणूस जो हे अशा प्रकारे पतपेढ्यांचा 18%, 22% चक्रवाढ व्याजाने पैसे घ्यायचा, त्यामुळे तुम्हाला 9%, 10% या पतपेढ्या व्याज देऊ शकतात. सो या पतपेढ्या तुम्हाला इथून पुढे देखील अशा 9-10%, 11% व्याज कसं काय आणून देऊ शकतील, जेव्हा त्यांचा हा जो टार्गेट ग्रुप होता, त्यांच्याकडे टार्गेट ग्रुप कोणता आहे, तर ज्याच्याकडे लोन मिळवण्यासाठी ना पेपर्स नाही आहेत. आज UPIमुळे फळवाला, भाजीवाला, इस्त्रीवाला सगळ्यांचं पेमेंट हे डिजिटल सिस्टीमनी त्यांच्या बँक अकाउंटवरती रिफ्लेक्ट व्हायला लागलं आहे. मित्रांनो, डायरेक्टली इनडायरेक्टली त्यांचे पेपर्स तयार होत आहेत आणि बँकिंग व्यवस्थेमध्ये UPIमुळे कर्ज देण्यासाठी बँकांकडे उपलब्ध असलेल्या पैशाची संख्या ही प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढते आहे. Because होतं कसं की तुम्ही एखाद्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन 2000चं बिल केलं, त्या रेस्टॉरंटवाल्यांनी त्याच्यातनं पगार दिला, त्या पगारातनं माणसांनी सामान घेतलं, या सगळ्या गोष्टी जर डिजिटल ट्रान्झॅक्शनमधनं झाल्या असतील तर पैसे मानून चाला HDFC किंवा ICICI बँकेत आहेत, त्यांनी फक्त अकाउंटिंग केलंय आणि तुम्हाला सगळ्यांना तुमच्या सेवा, सामान सगळं मिळालंय. आता हे उपलब्ध असलेले पैसे जे पूर्वी तुम्ही 2000 रुपयाचं बिल भरण्यासाठी ATM मधनं जाऊन काढून 2000 भरणार होता, त्या ज्या क्षणी तुम्ही ATM मधनं पैसे काढून घेता, बँकिंग इकॉनॉमीच्या सिस्टीममधनं हे पैसे बाहेर पडतात, त्याच्यावरती क्रेडिट क्रिएशन, कर्ज देण्यासाठी पैसे ते फिरवण्यासाठी बँकेकडे ते उपलब्ध राहत नव्हते, आता मात्र ते उपलब्ध राहत आहेत. सो अशा प्रकारे जितक्या प्रमाणात UPI transactions वाढत आहेत, भारताची बँकिंग व्यवस्था अत्यंत सक्षम होते. आणि जोपर्यंत पतपेढ्या, नागरी पतसंस्था यांचं महत्त्व कधी होतं, ज्यावेळेला बँकिंग इकॉनॉमीमध्ये पैसे कमी होते, त्यांना अशा छोट्या लोकांपर्यंत पोहोचणं ज्यांच्याकडे बुक्स नाही आहेत नीट मेंटेन, ह्यांच्यापर्यंत पोचण्यापेक्षा बुक्स चांगली असलेले चांगले नोकरदार मंडळी ज्यांना फिक्स पगार आहे अशा असलेल्या लोकांनाच कर्ज देण्यासाठी बँकांकडे पुरेसे पैसे नव्हते. तर हे असा खालचा छोटा मोठा व्यवसाय होता, हा या बँका सोडून देत होत्या. पण आता जर त्यांच्याकडे त्यासाठी देखील जर पैसा उपलब्ध होत असेल तर येत्या काळात लक्षात घ्या मित्रांनो, जगाची दारं खुली आहेत आणि या खुल्या अर्थव्यवस्थेमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात पैशाचा प्रवाह वाहतोय, त्याच्यापेक्षा काही वर्षात तुम्हाला जाणवेल खूप मोठ्या प्रमाणात पैशाचा प्रवाह वाहता झालेला असेल. आणि बँकिंग इकॉनॉमीमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात जर पैसे असतील तर मला सांगा, Kotak Mahindra bank, ICICI, HDFC या सगळ्या मंडळींना त्यातनं इतके टार्गेट्स आहेत, तर त्यांच्याकडच्या फळवाला भाजीवाल्याला पकडून पकडून त्यांनी 9-10 टक्क्यांनी जर व्याजाने पैसे द्यायला सुरुवात केली तर 18 आणि 20 टक्क्यांनी चाललेलं त्यांचं पतपेढ्यांचं कर्ज ते कुठे जाऊन घेणार आहेत? सो जर टार्गेट ग्रुपच या पतपेढ्यांचा येत्या काळात डिस्टर्ब होणार असेल तर आपण फक्त मला ना फिक्स व्याज आणि मोठं व्याज मिळतं, SBIमध्ये 6.5-7 टक्क्यांनीच आहेत पैसे FDवरती, पण इकडे मला कसे 9.5% मिळतात. आमच्या ओळखीचे आहेत सगळे संस्था चालक. ही जी काही ठराविक ठरलेली वाक्य आहेत तुमच्या ओळखीचे असतील संस्था चालक, पण जर त्यांना येत्या काळात कर्ज घेण्यासाठी उपलब्ध लोकच मिळायचे कमी कमी व्हायला लागले तर ते ओळखीचे संस्था चालक असलेलं त्यांचं 200-500 कोटीचं लोन कुठून ना कसं मॅनेज करून तुम्हाला 9, 9.5, 10% देणार आहेत. आणि अनेक चांगल्या चांगल्या पतसंस्था पण आहेत ज्या पतपेढ्या ज्या पूर्वी 13-14 टक्क्याचं व्याज द्यायच्या, आज त्या देखील 8.5-8 टक्क्यापर्यंत आलेल्या आहेत. आता अशा परिस्थितीत देखील ज्या 10, 11, 12% वगैरे व्याज देत असतील, मित्रांनो लक्षात घ्या, ह्या किती प्रमाणात रिस्की लोन्स देत असणार आहेत. आणि अशा प्रकारे रिस्की लोन्स देण्याचा दुष्परिणाम म्हणजे त्यांचं कर्ज बुडीत खाती निघण्याचं प्रमाण देखील खूप मोठं आहे. आणि अशा ज्यांच्याकडे पेपर्स नीटसे नाही आहेत अशांना कर्ज दिले आणि त्यांचं बुडीत खाती निघाले तर तो नादार व्यक्तीकडनं त्यांना घेऊन घेऊन घेणार तरी काय? सो त्यामुळे अशा प्रकारे बुकवरनं कर्ज काढून टाकणं आणि या सगळ्या गोष्टी खूप इथे होत असतात. मला आश्चर्य वाटतं काही पतपेढ्यांचं तर NPA 0 वगैरे दिसतो. आता पतपेढ्या आणि 0 NPA is a हास्यास्पद गोष्ट. How it is possible? मी 2% 3% असेल, अगदी वाईट असेल तर 10-15%, 20% पण असेल. 0% ज्या वेळेला माणूस आमचा NPA declare करतो त्यावेळेला त्यांच्याबद्दल शंका कुठल्याही आर्थिक क्षेत्रातल्या माणसाला येणं हे साहजिक नाही आहे का? पण मला 9.5-10% मोहाच्या पलीकडे जर मी याकडे पाहूच शकत नसीन तर लक्षात घ्या, अनेक रिटायर्ड होणारी मंडळी अशा प्रकारच्या बँकांमध्ये पैसे ठेवत असते. तर काही जणांचे तर चांगल्या चांगल्या कॉपरेटिव्ह बँकांमध्ये देखील पैसे बुडालेत. जर त्या काय म्हणता येईल एका पातळीवरती रजिस्टर्ड बँका होत्या तर त्यांना त्यातनं 5 लाख रुपये तरी मिळाले. पण तुमची ठेवीच तिकडे 50 लाखाची असेल आणि त्या इन्शुरन्समधनं 5 लाख घेणाराची वेळ असेल का, तर बाबा रे मला ना तिथे 9.5-10% मिळत होते. सिनियर सिटीजन सेव्हिंगवरती 8.2, इथे कसे 9.5, 1.25% एक्स्ट्रा आणि फिक्स. म्युच्युअल फंडामध्ये कसे तुमचे खालती वरती वगैरे नको बाबा मला, ते मला फिक्स पाहिजे. तर इथे 10-20% खालती नाही होत मित्रांनो, डायरेक्ट 0. सो ही इतकी मोठी जोखीम आपण आपल्या फिक्स पैसे, आणि बरेच जण म्हणतात या पतपेढ्यांमध्ये ठेवलेले जे माझे पैसे आहेत ना, हा माझा इमर्जन्सी फंड आहे. मला इतकं काळजी वाटते ऐकून की जर तुम्हाला इमर्जन्सी फंड म्हणून ते पैसे हवेत, तुमच्या घरी कोणीतरी आजारी आहे आणि जर त्या छोट्याशा पतपेढ्या आहेत त्यांना जर क्रेडिट क्रंच असेल, ते तुम्हाला पटकन पैसे उपलब्ध करून देऊ शकत नसतील, तर तुम्हाला त्या तातडीला तुमच्या पेशंटचं काय होईल? लक्षात घ्या, आपण कुठल्या पैशावरती किती रिस्क घेतोय हे समजून घ्या. तर हे झालं पतपेढ्या आणि या सगळ्याबाबत. दुसरे अजून काही हुशार लोक असतात, ते अजून मला सांगतात की आम्ही ते गोल्ड लोन वगैरे करणाऱ्या NBFCचं वगैरे डेट पेपर्स आहेत, त्यामध्ये बॉन्डमध्ये इन्व्हेस्टमेंट केली हो आम्ही, आणि 12.5% बॉन्ड आहे, 11% बॉन्ड आहे, आम्हाला फिक्स व्याज मिळणार आहे 11-12%. लक्षात घ्या, कुठल्याही प्रकारच्या अशा कंपन्यांना दिलेलं कर्ज हे बुडीत खाती निघू शकतं, आणि जर ते बुडीत खाती निघालं तर ते कंपनी नादार म्हणून डिक्लेअर करते स्वतःला, बँकरप्ट म्हणून डिक्लेअर करते, आणि तेवढ्या काय ॲसेट्स आहेत त्या लिक्विडेट होतात, आणि त्या ॲसेट लिक्विडेट होऊन जितकं रिपेमेंट करता येईल तेवढं तुम्हाला कर्जदार म्हणून, कर्ज दिलेली मंडळी म्हणून त्या डेट पेपर्सवरती मिळेल. तुमचे 100% कॅपिटल देखील जिथे पूर्ण मिळू शकत नाही आहे, अशा व्यवस्थेत 11-12% मोह घेऊन जर तुम्ही जात असाल, इतकी एक गोष्ट लक्षात ठेवा, जितकं तुम्हाला फिक्स व्याजाचा आकडा मोठा तिकडे तेवढाच तुमचा गुंतवणूक बुडण्याचा धोका देखील मोठा. इतकी गोष्ट जरी तुम्ही लक्षात ठेवली तर यामधनं हा जे मोहजाल आहे, हे मोहजालामधनं तुम्ही बाहेर येऊ शकता. सो हे झाले डेट पेपर्स. आता डेट पेपर्स भारतामध्ये आपण विकसनशील देश आहोत, इथे वोडाफोन सुद्धा डिफॉल्टर ठरतं. वोडाफोन ही जगातली अकराळ विक्राळ महाकाय टेलिकॉम कंपनी आहे. बलाढ्य बहुराष्ट्रीय कंपन्यांमधली येणारी कंपनीला देखील भारतामधले डेट पेपर्स वरचं जे व्याज आहे ते व्याज देता येत नाही त्यांना, डिफॉल्ट होतो त्यांचा. इतक्या मोठ्या प्रमाणात प्रायव्हेट डेटमध्ये आपल्याकडे धोका आहे. सो प्रायव्हेट डेटमध्ये मला 1-1.5% जास्त मिळेल म्हणून या डायरेक्ट डेटमध्ये जाणं हे जसं धोकादायक आहे, तसंच मित्रांनो प्रायव्हेट डेट इन्स्ट्रुमेंट्समध्ये इन्व्हेस्ट करणाऱ्या म्युच्युअल फंडांमध्ये देखील लिक्विडिटी रिस्क असते. आपण अनेक फंड हाऊसेसबाबत येत्या काळात अशा बऱ्याच घटना बघितल्या ज्याच्यात तुम्ही केलेली डेट इन्व्हेस्टमेंट ही इक्विटीपेक्षा जास्त धोकादायक आहे. तुम्हाला वाटतं अरे पास्ट रिटर्न बघा 9.5-10% आहे, 10% रिटर्न मला डेट इन्व्हेस्टमेंट करून मिळतोय, फिक्स व्याजाने मिळतोय, कर्ज रोख्यातनं मिळतोय. पण मित्रांनो त्याच्यामध्ये जर काही पेपर्सच डिफॉल्ट झाले आणि सगळेजण पैसे काढायला आले तर म्युच्युअल फंडमध्ये फक्त रिस्क ही काय म्हणता येईल, मार्केट रिस्क जी फक्त वरखाली होते ह्याची नाही, तर what we से त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची म्हणजे लिक्विडिटी रिस्क देखील निर्माण होऊ शकते. म्हणजे तुम्हाला पैसे काही तुमच्या डेट पेपर्समध्ये अडकलेले पैसे जे आहेत, डेट म्युच्युअल फंडामधले अडकलेले पैसे सुद्धा तुम्हाला काढायला वर्ष जाईल, 2 वर्ष जातील. सो डेट इन्व्हेस्टमेंट का करतो आपण? मला रिस्क फ्री रिटर्न हवेत, मला कुठली जोखीम नाही घ्यायची. तर मित्रांनो जोखीम कुठली नाही घ्यायची तर तुम्हाला 6 ते 7% रिटर्नवरतीच समाधान मानणं हा विवेक आहे. 6-7% जास्त प्रमाणात मला व्याज मिळणार आहे आणि ते फिक्स मिळणार आहे, तर फिक्स व्याज मी घेणार असेल तर 6 ते 7% मानसिक तयारी करा. आणि त्या पलीकडे जास्त रिटर्न्स हवे असतील तर त्याला काही वर्ष द्या आणि इक्विटी म्युच्युअल फंड्समधल्या इन्व्हेस्टमेंट आणि त्या देखील सुयोग्य आर्थिक नियोजनकाराच्या सल्ल्याने तुमच्या त्या इन्व्हेस्टमेंटचं रिस्क ॲपिटाईट समजून घेऊन रिस्क ॲनालिसिस करून इन्व्हेस्टमेंट केल्यात तर त्याला मी मिनिंगफुल इन्व्हेस्टमेंट्स मानीन, तर त्या विचारी गुंतवणुका ठरतील. अन्यथा आपण फक्त मोहात येऊन किती टक्के मिळत आहेत, अच्छा 12% का, म्हणून मग करूया आपण, तर ते 12% फिक्स नाही आहे.
लक्षात घ्या, past return can not be guarantee of future returns. ते आत्तापर्यंत घडलेल्या इकॉनॉमीत घडलेली गोष्ट आहे. इथून पुढे त्यांना 12-13% देता येईल की नाही हे येत्या काळात जे इकॉनॉमीमध्ये घडेल, त्या कंपन्यांमध्ये जे घडेल इन्व्हेस्ट केलेल्या, त्यामधनं हे ठरणार आहे. फिक्स व्याजाचे असे अनेकांना व्हॉट्सॲप फॉरवर्ड पण येतात, 13% फिक्स व्याज किंवा 20% फिक्स व्याज, 1 लाख भरा दर महिन्याला इतके इतके रक्कम मिळवा. आणि अनेक सिनियर सिटीजन मंडळी अशा मारीच राक्षसांच्या फशी पडून आपले Retirement Fund 5 लाख 10 लाख देखील टाकतायत. अशा केसेस सुद्धा समोर येतात की व्हॉट्सॲप आणि फेसबुक आणि या सोशल मीडियावरती अशा किती इमेजेस व्हायरल होतात, त्यात फक्त नंबर असतो आणि त्या नंबरवरती फक्त आपण मोहित होऊन कॉल करतो, एखाद लाख रुपये भरून बघतो आणि मिळतंय अरे 20% प्रमाणे दर महिन्याला मला छान व्याज मिळतंय. मग आपण अजून 1 लाखाचे 2 लाख धरतो आणि 5 लाख झाल्यावरती तो माणूस कधी फोन उचलतच नाही. किती मोहित होऊन आपण आपल्या या फिक्स व्याजाच्या मोहातनं जातोय. म्हणजे सीतामय्या तर या मारीच राक्षसांना भुलून वनवासात गेल्या, तुमच्या इन्व्हेस्टमेंट्सना वनवास नका घडवू. किमान सीतामाईंनी आपल्याला एक दाखवून दिलं की अशा प्रकारे मारीच राक्षसाला भुलू नये, त्यातनं आपण थोडं शहाणं होणं देखील काळाची गरज आहे मित्रांनो. तशीच अजून एक गोष्ट म्हणजे अनेक जण म्हणतात शेअर ट्रेडिंग करून मस्त फायदा मिळतो, आमचा शेअर ब्रोकर आहे ओळखीचा, किंवा अशा शेअर ब्रोकिंग कंपन्या आहेत त्या म्हणतात आम्ही तुम्हाला 18% देऊ, 20% देऊ, 12% देऊ, 15% फिक्स व्याज ते देऊ शकतात. मी त्यांना शेअर मार्केटमध्ये पैसे लावायला माझे 5 लाख दिलेत, आता ते 5 लाखावरती ते शेअर ट्रेडिंग करतात आणि मला फिक्स व्याज दर महिन्याला येतं. सगळ्यात जास्त धोकादायक आहे मित्रांनो. अशा प्रकारे जर शेअर ट्रेडिंग करून इतक्या मोठ्या प्रमाणात पैसे मिळत असतील तर त्याला देखील रजिस्टर्ड लेवलवरती आणणं, ज्याला डेरिव्हेटिव्ह मार्केट्समध्ये म्हणतं, अशा प्रकारचे अनरजिस्टर्ड PMS schemes चालवणारे देखील लोक, छोटे छोटे ब्रोकर्स खूप वाढत चालले, त्यावरती नियंत्रण यावं, त्यांचं प्रमाण कमी व्हावं म्हणून PMS ही जी संकल्पना आहे ती मध्ये मिनिमम इन्व्हेस्टमेंट 50 लाख होती. आता सेबीनी परवानगी दिली आहे की 10 लाखाच्या इन्व्हेस्टमेंटपासून पण तुम्ही PMS सदृश्य इन्व्हेस्टमेंट, ज्यामध्ये डेरिव्हेटिव्ह मार्केट आणि या सगळ्याचं एक्सपोजर पण मिळेल, अशा प्रकारचे प्रोडक्ट डिझाईन करण्याची अनुमती दिली गेलेली आहे. त्या प्रकारचे प्रोडक्ट्स येतील. जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर अशा प्रकारच्या सेबी रजिस्टर्ड योजनांमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट्स करा. पण 2 लाख आणि 5 लाख मी डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये करीन, मला 15%, मला 18% फिक्स मिळत आहेत त्या ट्रेडिंग करून देणाऱ्या लोकांकडनं, तर समजा हे खूप मोठा मारीच राक्षसाच्या नादी लागताय. मित्रांनो, सजग व्हा, शहाणे व्हा आणि किमान एक गोष्ट जरी तुम्ही फॉलो केली, तुमचा एक आर्थिक सल्लागार असला पाहिजे. चार्टर्ड अकाउंटंट मी म्हणत नाही, chartered accountant is managing your taxation. So त्यांनाकडे तुम्ही पगारदार असाल तर वर्षाकाठी रिटर्न फाईल करायचे तुम्ही काहीतरी 4-5 हजार रुपये फी देताय, त्यावरती तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक प्रश्नाला काही उत्तर द्यायला ते बांधील असतात का? नाही. ते तुम्हाला प्रत्येक वेळेला इतकी समजावून सांगणं हे त्यांना प्रॅक्टिकली पॉसिबल नसतं. सो त्यामुळे तुमच्याकडे एक आर्थिक सल्लागार, तुमचा जसा फॅमिली डॉक्टर असतो तसा तुमचा फॅमिली आर्थिक डॉक्टर आहे का हे तपासून घ्या आणि त्या डॉक्टरला तुम्ही या सगळ्या गोष्टी जर विश्वासाने विचारल्यात की मला हे वाटतंय, मला ह्यात इन्व्हेस्ट करावे वाटतायत, मी करावे न करावे, काहीतरी सल्ला द्या, तर ज्ञानाचा दिवा घेऊन असे आर्थिक सल्लागार आपल्यासोबत उभे राहतील आणि हे नक्की मारीच राक्षस आहे की नक्की हरण आहे हे तरी आपल्याला तपासून मिळेल. मित्रांनो, आमच्याकडनं अशा प्रकारे आर्थिक सल्लागाराच्या सेवा हव्या असतील, माझ्याकडनं थेट संपर्क साधत, माझ्याशी थेट चर्चा करत तुम्हाला तुमच्या आर्थिक नियोजनाच्या कुठल्याही प्रश्नाचं उत्तर घ्यावं असेल, आमचे दिलेले नंबर्स आहेत, यावरती संपर्क साधा. येऊ शकता भेटायला देखील. आमचं पुण्याला ऑफिस आहे, मुंबईला ऑफिस आहे, अलिबागला ऑफिस आहे. त्याच्या पलीकडे लांब असाल तुम्ही झूम कॉलवरती बोलू, कशाही प्रकारे चर्चा करू, पण माझी मनापासून इच्छा आहे की लोकांना आर्थिक ज्ञान, आर्थिक ज्ञानाचा दिवा घेऊन मला त्यांच्या मागे उभं राहायचं आहे, सो that तुमचा आर्थिक प्रवास जो आहे तो ज्ञानाच्या प्रकाशात घडावा. तो अशा प्रकारे मारीच राक्षस आणि वेगवेगळ्या प्रकारच्या राक्षसांच्या मायाजालामध्ये तुमचे आर्थिक रिसोर्सेस हे वनवासात जाऊ नये. जे सीतामाईनी भोगलं ते तुमच्या पैशानी भोगू नये, म्हणून आर्थिक सल्लागाराच्या सेवा नक्की घ्या. आमच्याकडनं घेत नसाल, दुसऱ्या कुठल्याही चांगल्या विवेकी ज्ञानी आर्थिक सल्लागाराकडनं घ्या, पण आर्थिक सल्लागाराच्या सेवा घेऊन गुंतवणुका करा. व्हिडिओ कसा वाटतोय मला नक्की सांगा. तुमच्या लाईक्स ह्या मला घरी येऊन सांगितल्यासारख्या मला फिलिंग देतात की छान वाटलं मला, मस्त व्हिडिओ करताय तुम्ही. असं जर माझ्या घरी येऊन जर तुम्ही स्वतः सांगितलं तर मी किती खुश होईन. तसाच मी एक तुमच्या लाईक या एका क्लिकनी देखील तेवढाच खुश होतो. सो त्यामुळे इतक्या लोकांना हा व्हिडिओ आवडतोय, हा माझा उत्साह वाढवण्यासाठी जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्की करा. नसेल व्हिडिओ आवडला तर अजिबात करू नका लाईक, काही म्हणणं नाही माझं. पण आवडत असेल आणि असेच व्हिडिओ पाहत राहायचं असेल तर सबस्क्राईबचं बटन देखील क्लिक करा आणि तुमच्या सगळ्या मित्रांना, नातलगांना हा व्हिडिओ पाठवून गुंतवणुकांमधल्या मारीच राक्षसापासून सावध करा आणि या जालातनं बाहेर या, वास्तवात या. धन्यवाद.